कुणाला जायचं असेल त्यांनी जावं, आपण निष्ठावंतांना सोबत घेऊन पक्ष चालवू, असा इशाराच उद्धव ठाकरेंनी जिल्हाप्रमुखांच्या बैठकीत दिलाय. या पक्षात काही राहिलेलं नाहीये, त्या पक्षात जा असं आपल्याच पक्षातले काही लोक तुम्हाला सांगत असतील तर अशा लोकांचे नंबर आपल्याला द्या, आपण त्यांचा समाचार घेऊ, असा इशारा देखील उद्धव ठाकरेंनी दिलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याच्या संकेतानंतर उद्धव ठाकरे कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरेंनी जिल्हाप्रमुखांना मार्गदर्शन केलं. तुम्ही राज्यभर आपल्या पक्षाचं बळ दाखवा, मग स्वबळाचा निर्णय घेऊ, अशा सूचनाही उद्धव ठाकरेंनी जिल्हाप्रमुखांना केल्यात. तर पक्षवाढीसाठी ग्रामीण भागात नेतृत्व तयार करून त्यांना अधिकार देणं आवश्यक आहे. तर मुंबईतून राज्यभरात जाणाऱ्या संपर्क प्रमुखांचा अवाजवी हस्तक्षेप कमी करून स्थानिक नेतृत्वाला अधिक सक्षम करण्याची गरज आहे, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी या बैठकीमध्ये काय म्हटलंय पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
लाडकी बत्ती आहे.
कुणाला जायचं असेल त्यांनी जावं, निष्ठावंतांना सोबत घेऊन मी पक्ष चालवेन, पक्षात काही राहिलं नाही असं आपलेच काही सांगतात, त्यांचा नंबर मला द्या, मी त्यांचा समाचार घेतो, तुम्ही राज्यभर आपल्या पक्षाचं बळ दाखवा, मग स्वबळाचा निर्णय घेऊ, अशा सूचना देखील उद्धव ठाकरेंनी दिलेल्या आहेत.
Zee चोवीस तास.